श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलो आहोत मठामध्ये स्वामींच्या. तर चला, मी तुम्हाला घेऊन जाते. ही माझी मैत्रीण आहे. तर आम्ही दोघी आणि माझी फॅमिली सगळेजण आलो आहोत. तर चला बघूया, मठामध्ये जाऊया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणिसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे, इतके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय, आरती अवधूता. उदय सिंहासनी विराजला जगजीवन, ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण, हरपली देह भान, नित्य घडो तव चिंतन, दास तव चरणी दीन, दावियाच देही दान, ओवाळू नारायण.
ओम श्री
सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. हित गुण सारे वर कवणा जाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ. हृदयी वससी परिणच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे
त्यांची पुष्पांजली गोळा करा. खाली पडलेली पुष्पांजली उचलू नका आणि त्यांची कोणाची राहिली असेल तरी नंतर पुढे येऊ द्या. सर्वांनी शांत उभे राहा.
चालव माग मूसन दिसे तुंडोनी सत्वातरी भक्ता न्याय प्रमत्ता दंड करण्या येई विजय दत्ता. होई दीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासहा. निधी हरिहर हे.
बघा, हा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही आरतीचा लाभ घेतलाच असेल. कसं वाटली तुम्हाला आरती? छान वाटली ना? मन प्रसन्न झालं ना सगळं ऐकून, बघून, स्वामींना बघून? आणि बघा, मठ इतकं छान सजवलं आहे ना, फुलांनी खूप छान सजवलं होतं. अगदी असं वाटत होतं मठात बसूनच राहावं बस, बाकी काही करू नये, नामस्मरण करत राहा सारखं. खरंच खूप बरं वाटत होतं अगदी स्वामींना बघून असे डोळे भरून आलेले. तर आम्ही संध्याकाळी पाया पडण्यासाठी आलो होतो आणि इकडे संध्याकाळचा महाप्रसाद पण होता, तर आम्ही महाप्रसादाचा पण लाभ घेतला. आणि बघा किती छान दिसतात आपले स्वामी, अगदी पिवळं वस्त्र घातलेलं. गुरुवार होता, गुरुपौर्णिमा होती आणि खरंच सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य किती सुंदर दिसतंय आणि अगदी खरंच खूप अगदी मला खूपच आवडलं, बरं वाटलं स्वामींच्या मठामध्ये जाऊन. तर चला पुढे बघूया आपण.
छानपैकी आम्ही नमस्कार केला, स्वामींचं नामस्मरण केलं, तारक मंत्र म्हटलो आणि थोडा वेळ मठामध्ये बसून राहिलो होतो. इच्छा जराही नव्हती बाहेर निघण्याची. तर बाहेर येताना आम्हाला इथे शेवबुंदीचा प्रसाद म्हणून मिळाला आणि पुढे आता आम्ही महाप्रसाद घ्यायला चाललो आहे. तर इकडे बघा, असं काउंटर लावलं होतं जेवणाचं आणि बघितलात ना तुम्ही किती सारी गर्दी होती. तर असं कोणालाही काही कमी पडू नये, कधीच कमी पडणार नाही स्वामी जर आपल्या पाठीशी असतील तर. बघा केवढी मोठी लाईन होती. श्री स्वामी समर्थ. खूप बरं वाटत होतं हो, भारीच एकदम मस्त. आणि बघा हा असा माहोल झाला होता ना, अगदी स्वामीमय वातावरण झालं होतं आणि खूप छान अरेंजमेंट करून ठेवली होती त्यांनी. तर बघा केवढी सारी गर्दी आहे, केवढे सारी स्वामी भक्त आहेत आपले. तर श्री स्वामी समर्थ. स्वामी बघा किती छान दिसत आहेत ना. श्री स्वामी समर्थ. मठातून आम्ही आता बाहेर आलो आहे. तर खूप छान झालं आमचं दर्शन आणि तुम्हाला पण दिलं मी दर्शन, तर नक्कीच दर्शन घेतलं असाल तुम्ही. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना thank you.